नमस्कार मंडळी, आज आम्ही बनवणार आहोत सुरणाची भाजी. त्यासाठी आपण हा सुरण घेतलेला आहे. हा आता व्यवस्थित कापून धुवून उकळून घ्यायचा आहे थोडासा. तर मंडळी, सुरण अशा प्रकारे कापून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हा आपण उकडायला टाकणार आहोत. मंडळी, सुरण शिजवून झालेले आहेत आणि हे आपण वाटण बनवलेलं आहे, कांदा, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर. तर आता फोडणीला देऊन घेऊ. तेल गरम झालेले आहे. आता यात आपण लसूण टाकणार आहोत, तर मोहरी, थोडंसं जिरं आणि जे आपण वाटण बनवलेलं ते. आता लाल तिखट, हळद आणि काश्मीरी मिरची पावडर टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. तर मंडळी, मसाला आता व्यवस्थित भाजून झालेला आहे. सर्व मसाले मिक्स झालेले आहेत. आता यात आपण उकडलेला जो सुरण आहे तो टाकणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे वाटणामध्ये. तर मंडळी, याच्यावर आता आपण झाकण ठेवून याला एक वाफ काढून घेऊ. तर मंडळी, छानपैकी भाजी आपली झालेली आहे. सुगंध सुद्धा छान येतोय. तर मंडळी, अशा प्रकारे भाजी झालेली आहे आपली. आता आपण हिला काढून घेऊ. तर मंडळी, अशा प्रकारे आपली सुरणाची भाजी झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.